पुरणपोळी बनवण्यासाठी इथं 1 कप इतकी चणा डाळ घेतलेली आहे. ही डाळ स्वच्छ धुवून घेऊ. डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला 4 कप इतकं पाणी टाकून घ्यायचं आहे. 4 कप पाणी टाकलेलं आहे. यामध्ये आपल्याला येळवणी सुद्धा निघणार आहे. त्यामध्ये थोडीशी हळद घातलेली आहे, कारण पुरण जो बनवतो आपण त्याचा कलर खूप छान येतो. आणि त्यानंतर थोडंसं 1 चमचाभर तेल टाकून घ्यायचं आहे. कुकरचं झाकण लावून ह्याच्या 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तुमच्या कुकरला किती शिट्ट्याची गरज आहे तेवढ्या तुम्ही शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी एका ताटामध्ये 2 कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि 1 कप मैदा घेतलेला आहे. व्यवस्थित असं हे चाळून घेऊया. यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर थोडी हळद घालायची आहे. पोळ्यांना खूप छान असा कलर येतो. 1 ते 1.5 चमचा तेल टाकायचं आहे. हे कच्चंच तेल आहे आणि व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. ह्या ठिकाणी चपातीपेक्षा थोडंसं मऊ, एकदम असं जास्त सैल नाही पीठ मळायचं, थोडंसं सैल मळून घ्यायचं आहे. चपातीपेक्षा थोडंसं सैल. थोडं थोडं पाण्याचा वापर करून व्यवस्थित असं हे पीठ मळून घेतले. त्यावरती थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घ्यायचं, म्हणजे व्यवस्थित असं हे मरदून घ्यायचं आहे पीठ अशा पद्धतीनं. तेल लावून ठेवलं ना, एक 15-20 मिनटं जरी मुरत ठेवलं तर पीठ छान असं भिजलं जातं आणि आपली पोळी जी आहे ती अजिबात फुटत नाहीये. तर अशा पद्धतीने हे पीठ मळून तयार झालेलं आहे. डाळ आहे ते अगदी छान शिजलेले आहे, पाहू शकताय तुम्ही, मस्त अशी डाळ शिजलेली आहे. इथे एक चाळण घेतली आहे आणि ती खाली एक भांडं ठेवलेलं आहे, त्यावरती ही डाळ आहे ती व्यवस्थित अशी वतून घेऊ. यामधील थोडीशी डाळ आहे ती काढून ठेवली आपल्याला कटाची आमटी बनवण्यासाठी. या ठिकाणी एका कढईमध्ये हे पुरण आहे, डाळ आहे शिजलेली ती काढून घेतली. त्यामध्ये जेवढा आपण डाळ घेतलेली होती तेवढाच गूळ घालायचा आहे. अगदी परफेक्ट असं हे प्रमाण आहे आणि गोड सुद्धा होतात पोळ्या. हे व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. हे पुरण आहे ते मिडियम आचेवरतीच परतून घ्यायचं आहे. गूळ घातल्यानंतर काहीसं पुरण आहे ते आपलं पातळ होतं, तर घाबरायचं काही कारण नाहीये, कारण गूळ आहे तो वितळल्यानंतर पूर्णपणे हे वितळतो गूळ आणि ह्या पुरणामध्ये मिक्स होतो आणि त्यानंतर पूर्णपणे हे जे पुरण आहे ते अगदी दाटसर व्हायला सुरुवात होते. त्यामुळं गॅस आहे तो जास्त हाय फ्लेम ठेवायचे नाहीये, मिडियम आचेवरतीच हे पुरण आहे ते परतवून घ्यायचं आहे. दाटसर असं हे पुरण तयार झालेलं आहे. त्यामध्ये सुंठ पावडर घालून घ्यायचे आहे. ह्यातच बडीशेपसुद्धा मी बारीक केलेली आहे आणि थोडंसं जायफळ आहे ते खिसून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. त्याची टेस्ट आहे ती खूप छान येते, त्यामुळे जायफळ अगदी जरूर घाला.
तसं मिक्स करून घेऊ. पुरण आहे ते परफेक्ट तयार कसं झालं आहे ते कसं ओळखायचं, तर हा चमचा आहे ना तो मधोमध असा उभा करायचा. जर तो पडला तर व्यवस्थित झालेलं नाहीये, मग पातळ असेल पुरण तर व्यवस्थित अजून शिजवून घ्यायचं. आणि जर व्यवस्थित असा हा चमचा उभा राहत असेल तर पुरण आपलं रेडी झालेलं आहे. ह्या टिप्स आहेत हे लक्षात ठेवा. या ठिकाणी खाली भांडं घेतले, त्यावरती पुरणाची चाळण ठेवून घेतली आहे आणि त्याच्यावरती पुरण ठेवून घेतले. गरम आहे तोपर्यंतच पुरण आहे ते वाटून घ्यायचं आहे. तर मी ग्लास घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने हे पुरण आहे ते असं व्यवस्थित असं मॅश केलं का छान असं बारीक होतं. पुरण आहे ते छान अगदी वाटून तयार झालेलं आहे. मऊसूद असं हे पुरण तयार झालेलं आहे, पाहू शकताय तुम्ही. कणिक आहे ती सुद्धा छान भिजलेली आहे. थोडी 2 वेळा अशी आपटून घ्यायची आहे, 2 ते 3 वेळा, आणि व्यवस्थित असे एकदा मळून घ्यायची. एक पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि व्यवस्थित असं ह्याला थोडंसं पीठ लावून घ्यायचं आहे. तर ही कणिक आहे त्याचं गोल उंडा करून घ्यायचा आहे आणि त्यानंतर अशी वाटी बनवून घ्यायची आहे या पद्धतीनं. आणि त्यामध्ये आपल्याला पुरण ठेवून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. थोडंसं वरतून पीठ टाकून घ्यायचं आहे, म्हणजे अजिबात हाताला चिकटत नाही. आणि अशा पद्धतीनं हा गोळा आहे किंवा उंडा म्हणू शकता, हा आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीनं हा गोल करून घेतलेला आहे, पाहू शकताय तुम्ही. हा उंडा आहे तो पिठामध्ये थोडासा घोळवून घेतल्यानंतर थोडासा असा प्रेस करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने, म्हणजे सर्वत्र असं हे पुरण आहे ते पसरलं जातं. ही पोळी आहे ते अगदी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. आहे थोडंसं तेल लावून घेतलंय आणि त्यावरती ही पोळी आहे ती टाकून घ्यायची आहे अशा पद्धतीनं. पलटी करून घेऊ. तेल लावून घ्यायचं आहे अशा पद्धतीनं. छान अशी पोळी आपली फुगलेली आहे, पाहू शकताय मस्तच. तर अशा पद्धतीने आपले सर्व पुरणपोळ्या आहेत ते तयार झालेले आहेत. अगदी मऊ आणि लुसलुशीत अशी ही पुरणपोळी तयार झालेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.